गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी व अर्जुनी मोरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वाघाचा धुमाकूळ सुरू असून ग्रामीण भागातील नागरिक भयभीत झाले आहेत. आपण पाहू शकता, एक वाघ भर रस्त्यात आणि चक्क एका पुलाच्या पारीवर बसून डरकाळी फोडत आहे. इतका मुक्त वावर वाघाचा येथे दिसून येतोय आणि वाघाचा हा मुक्त वावर पाहून येथील नागरिक अत्यंत दहशतीत वावरत आहेत. शेत शिवारात काम करणारे शेतकरी, शेतमजूर तसेच गुरे चारणारे रखवालदार यांना भीतीने शेतात जाण्यास धडकी भरली आहे. अनेक ठिकाणी वाघाने जनावरांवर हल्ले करून त्यांचा बळी घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र असे असले तरी येथील प्रशासन अद्यापही शांतचित्त आहे. नागरिकांच्या तक्रारी वारंवार प्रशासनापर्यंत पोहोचूनही वनविभाग व प्रशासन गप्प बसल्याने जनतेत संतापाचे वातावरण निर्माण झाले. गावकऱ्यांचा आरोप आहे की वाघ आढळल्याची माहिती दिली तरीही वन अधिकारी घटनास्थळी उशिरा पोहोचतात. त्यामुळे ग्रामस्थांना स्वतःच्या जीवावर उदार होऊनच शेतमाळ्यात जाण्याची वेळ आली आहे. स्थानिक पातळीवर तरुण मंडळी रात्रंदिवस वस्तीभोवती पहारा देत आहेत, मात्र वाघ पकडण्यासाठी कोणतीही ठोस मोहीम राबवली जात नाहीये. परिणामी नागरिकांच्या मनात प्रशासनाविषयी असंतोष व रोष प्रचंड वाढलाय. गावोगावी भीतीचे सावट निर्माण झाले असून शालेय विद्यार्थ्यांना पालक शाळेत पाठवायलाही घाबरत आहेत. शेतात उभे असलेले पीक धोक्यात आले आहे, कारण शेतकरी पिकांच्या निगराणीसाठी जाण्यास धजावत नाहीयेत. त्यामुळे आता येथील नागरिक वैतागले असून वाघाला पकडून सुरक्षित ठिकाणी हलवावे, जनावरांच्या झालेल्या हानीची तात्काळ भरपाई द्यावी आणि गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पथके तैनात करावीत अशी ठाम मागणी करत आहेत. अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. CTV प्रतिनिधी आकाश नंदागवळी यांची रिपोर्ट.